मित्रांनो, दिवाळी येणार आहे आणि दिवाळी येण्याच्या आधी घरामधल्या या सगळ्या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर काढून टाका, कारण की आता दिवाळीला लक्ष्मी येणार आहे आणि तुमच्या घरामध्ये या वस्तू राहतील तर तुमच्या घरामध्ये धन बरकत अजिबात येणार नाही आणि शांती राहणार नाही. म्हणून ह्या सगळ्या वस्तू काढून टाका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला तुम्हाला चालू करूया की कुठल्या त्या वस्तू आहेत ज्या घरामध्ये ठेवल्याने घरामध्ये वास्तुदोष होईल आणि घरामध्ये जे आहे गरिबी येईल. तर दिवाळीच्या आधी घरी आणा ही वस्तू एक, घरात वाढेल सुख आणि समृद्धी. दिवाळीला हा सण कार्तिक महिन्यात अमावस्येच्या दिवशी साजरी केली जाते. यंदा दिवाळी सणाच्या आधी तुम्ही तुमच्या घरात ही शुभ वस्तू आणा. शक्य असेल तर या घरी आणणे देखील वास्तूच्या दृष्टिकोनातून खूप शुभ मानले जाते. तर चला त्याबद्दल अनेक अधिक जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मात दिवाळी हा एक प्रमुख सण आहे. या दिवशी देवी लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. जर तुम्हाला दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळायचा असेल तर दिवाळी सण हा सुरू होण्याआधी या वस्तू तुमच्या घरी आणा. त्यामुळे तुम्हाला इतर अनेक फायदे मिळू शकतात. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद सदैव प्रत्येकाच्या पाठीशी राहो यासाठी तुम्ही या दिवाळीत चांदीचे नाणे, श्रीयंत्र आणि गोमती चक्र यासारख्या वस्तू खरेदी करून घरी आणू शकता. या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे धनाच्या देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि त्याला आनंद आणि समृद्धी मिळते. आणि ही मूर्ती शुभ आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात धातूचा कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. जर धातूचा कासव वास्तुशास्त्रानुसार घरात स्थापित केला तर त्याने तुमच्या घरात संपत्ती, समृद्धी आणि सौभाग्य वाढू शकते. त्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही धातूचा कासव घराच्या उत्तर किंवा वायव्य दिशेला ठेवू शकता. या दिशेने पितळ, सोने किंवा चांदीपासून बनवलेली कासवची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. घरात हे रोप आणा. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व आहे, म्हणून दिवाळीच्या आधी तुम्ही तुमच्या घरात हे रोप लावू शकता. हे रोप लावल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद सदैव मिळत राहतो. वास्तूनुसार तुळशीचे रोप घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर दिशेने ठेवावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, मदत होते. आणि गोष्टी बाहेर काढ नवीन वस्तू आणण्यासोबतच दिवाळी आधी तुमच्या घरातून काही वस्तू बाहेर काढून टाकणे देखील महत्त्वाचे आहे, कारण या गोष्टी नकारात्मक ऊर्जेला चालन देतात.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेले बिघडलेले घड्याळ, अर्धवट फुटलेली काच, खराब झालेली भांडी किंवा खराब झालेले इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या घरामध्ये ठेवू नका. यामुळे तुम्हाला अनेक समस्या उद्भवू शकतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ छान वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.